फक्त देखना चेहरा आहे म्हणून की आणखी काही? म्हणजे रुपाली चाकणकरांवरती अजित पवारांची इतकी मेहेरबानी का, अशा अनेक प्रश्नांची सरबत्ती सुरू झाली आहे. महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून रुपाली चाकणकर सपशेल फेल ठरल्या. त्यांच्या विरोधात महिलांनीच मोर्चा काढला आणि त्यांच्या अकार्यक्षमतेचे वाभाडेही काढले. इतके सारे होऊन रुपाली चाकणकर, त्यांचा पक्ष आणि सरकारवरती कोणताही परिणाम झाला नाही. त्या पदावर अद्याप तरी कायम आहेत. परंतु रुपाली चाकणकर यांना हे बळ मिळतंय कुठून? रुपाली चाकणकर खरोखर महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून कुचकामी ठरतायत का? चाकणकरांवरती दोन दोन महत्वाची जबाबदारी देऊन अजित पवार आणि सुनील तटकरे पक्षातील इतर महिला नेत्यांवरती अन्याय करतायत का, याचाच आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. वैष्णवी हगवणे आत्महत्येमुळे राज्यातील महिलांवरील अत्याचारांच्या घटनावर पुन्हा एकदा चर्चा होऊ लागली. पुण्यासारख्या शहरात अशा पद्धतीने हाय प्रोफाईल घराण्यात हुंड्यांसह पैशांच्या लालसेचा बळी ठरलेल्या वैष्णवीच्या मृत्यूने संपूर्ण राजकीय व्यवस्था खळबळून जागी झाली आहे. वैष्णवीच्या मृत्यू प्रकरणात महिला आयोगाकडून तक्रारीची योग्य दखल घेतली गेली नसल्याचा आरोप होऊ लागला. महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर केवळ नटून थटून अध्यक्षपदाची खुर्ची गरम करण्यासाठी आहेत की वाड्या वस्त्यांवरील पीडित महिलांना आधार देण्यासाठी आहेत, असा प्रश्न आता निर्माण केला जाऊ लागला. राज्यातील महिला अत्याचारांच्या 35,000 केसेस निकाली लावून प्रकरणे झिरो पेंडन्सीवर आणल्याचा दावा करणारा महिला आयोग कागदावरील स्टॅटिस्टिक मांडत असला तरी राज्यात महिला आयोग किती प्रभावीपणे काम करतोय हे गेल्या काही काळातील घटनांमध्ये दिसून आलंय. नजर टाकायची? पहिली नजर. मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात राज्य महिला आयोगाकडे आपण तक्रार केली होती, मात्र त्यावर काहीही करण्यात आलं नाही असा गंभीर आरोप करणाऱ्या करुणा मुंडे यांनी याआधीच महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांची लखतरे वेशीवर टांगली होती. वाल्मिक कराड याने आपल्याला जिल्हाधिकाऱ्यांसमोर मारहाण केली होती. परळी येथे आपल्या कारमध्ये धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरूनच पिस्तूल ठेवले गेले याचे पुरावे देऊनही या उलट करुणा यांनाच 14 दिवस पोलीस कोठडी काढावी लागली होती. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्याकडे करुणा यांनी तक्रार करूनही याची दखल घेतली गेली नव्हती. दुसरं प्रकरण, पूजा चव्हाण या तरुणीच्या आत्महत्येच्या प्रकरणाकडेही राज्य महिला आयोगाने गांभीर्यानं पाहिलं नाही असा आरोप त्यांच्यावरती झाला होता. या प्रकरणामध्ये मंत्री संजय राठोड यांचे नाव आले होते. महाविकास आघाडीचे सरकार असताना ही घटना घडली होती. त्यावेळी अखंड शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीत होते. त्यावेळी भाजपच्या तत्कालीन नेत्या चित्रा वाघ यांनी संजय राठोड यांच्या विरोधात रान पेटवलं होतं. नंतर महायुतीचे सरकार आले. एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाऊन संजय राठोड पुन्हा एकदा मंत्री बनले. प्रकरण शांत झालं. अशा प्रकरणानंतरही रुपाली चाकणकर यांना राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून दुसरी टर्म मिळाली.
3. भाजपचे आमदार परिणय फुके यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबियाविरुद्ध त्यांच्या भावाच्या पत्नीने म्हणजे प्रिया फुके यांनी गंभीर आरोप करत संपूर्ण राज्याचे लक्ष वेधून घेतले. नागपूर येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये प्रिया फुके यांनी आपली व्यथा मांडताना अनेक धक्कादायक बाबी समोर आणल्या. त्यांनी सांगितलं की 2022 मध्ये पती संकेत फुके यांचे निधन झाल्यानंतर त्यांच्या आयुष्यात संघर्षाची मालिका सुरू झाली. परिणय फुके आणि इतरांकडून मानसिक छळ केला जात असल्याचा दावा त्यांनी केला होता. भाजप आमदाराविरुद्धच महिला अत्याचाराची तक्रार आल्यानंतर हे प्रकरण प्रकाश झोतात आले होते. परंतु प्रिया यांनी तक्रार केल्यावरही वर्षभर महिला आयोगाकडून याकडे संपूर्ण दुर्लक्ष करण्यात आलं. त्यामुळे सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांविरुद्ध तक्रार आल्यावर रुपाली चाकणकर त्यांना पाठीशी घालतात असा आरोप त्यांच्यावरती सातत्यानं होऊ लागला. नंबर 4, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी स्वतःचे व्हॉट्सअपच्या माध्यमातून स्वतःचेच नग्न फोटो पाठवल्याचा आरोप एका महिलेनं केला होता. या प्रकरणामुळे राज्यात एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणी महिलेने राजभवनासमोर उपोषणाला बसण्याचा इशाराही दिला होता. त्यामुळे विरोधक आक्रमक झाले होते. त्यातून मंत्री गोरेंसमोरील अडचणी आणखीनच वाढल्या होत्या. परंतु याचीही दखल महिला आयोगाने घेतली नाही. एका बड्या मंत्र्यावर आरोप झाल्यामुळे महिला आयोगाने तक्रारीची वाट न बघता स्वतः सुमोटो दाखल करून घेणं महत्त्वाचं होतं. परंतु तसे तर झाले नाहीच, उलट संबंधित महिलेला खंडणीच्या आरोपाखाली पोलिसांनी अटक केली आणि त्यामुळे महिलेनं घेतलेली रक्कम खंडणीची होती की तडजोडीची हा प्रश्न सध्या अनुत्तरित आहे. आता सर्वात धक्कादायक म्हणजे असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्स यांचा काही महिन्यांपूर्वीच एक अहवाल समोर आलेला आहे. त्या अहवालामध्ये देशातील आमदार आणि खासदारांवरती महिला अत्याचाराचे किती गुन्हे आहेत याचा तपशील देण्यात आला आणि त्यात महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांसह विरोधी पक्षातील नेत्यांचीही नावं समोर आलेली होती. त्यातील एक भाजपचे डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण यांच्यावरती 3 गुन्हे दाखल असून यात महिला अत्याचार विरोधातील गुन्ह्यांचा समावेश आहे. 2. राज्यसभा खासदार संजय राऊत यांच्यावर एकूण 12 गुन्हे आहेत. यापैकी एक महिलेला अभद्र शब्दात बोलून तिचा अपमान केल्याचा आरोप आहे. 3. गंगाखेडचे आमदार रत्नाकर माणिकराव गुट्टे यांच्यावर पत्नीने मारहाणीचा आरोप केला होता. त्याचा उल्लेखही या अहवालामध्ये करण्यात आलेला आहे. 4. खेडचे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते दिलीप मोहिते यांच्यावर IPC 354 अंतर्गत गुन्हा दाखल असल्याचं त्यांनी प्रतिज्ञापत्रामध्ये नमूद केलेलं आहे. नंबर 5. प्रहारचे नेते राजकुमार पटेल यांच्यावर देखील महिलेचा विनयभंग केल्याचा गुन्हा दाखल झालेला आहे. नंबर 6. गेवराईचे भाजप आमदार लक्ष्मण पवार यांच्यावर IPC 354 कलमा अंतर्गत गुन्हा दाखल आहे. दरम्यान या सगळ्या गोष्टींवरती जर विचार केला तर रुपाली चाकणकर या मूळच्या दौंडमधल्या म्हणजे अजित पवारांच्या आवडत्या पुण्यातल्या.
देखणा चेहरा, दिमागदार व्यक्तिमत्व असलेल्या रुपाली चाकणकरांनी रयत शिक्षण संस्थेमध्ये साधना महाविद्यालयातून शिक्षण घेतलं. अधिकारी होण्याची इच्छा असल्यामुळे विविध स्पर्धा परीक्षांचा अभ्यासही त्यांनी केला. लग्नानंतर त्या चाकणकर कुटुंबामध्ये आल्या. रुपाली चाकणकर यांना माहेरची कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही, पण चाकणकर कुटुंबाला राजकीय पार्श्वभूमी होती. रुपाली चाकणकर यांच्या सासूबाई रुक्मिणी चाकणकर या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेविका होत्या. त्यांच्या माध्यमातून रुपाली चाकणकर यांची राजकारणाशी संबंध येऊ लागला. 2002 पासून पुढची 5-6 वर्ष त्यांनी महिला बचत गटासाठी काम केलं. त्यानंतर चाकणकर यांना खडकवासला विधानसभा मतदारसंघाचं अध्यक्षपद मिळालं. तिथून रुपाली चाकणकरांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात झाली. पुढे पुण्याच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला विभागाच्या शहर अध्यक्षपदी त्यांची नेमणूक करण्यात आली. 2019ला विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीच्या तत्कालीन महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांनी तडकाफडकी रुपाली चाकणकर यांची महिला प्रदेशाध्यक्षपदी निवड केली. त्यावेळी रुपाली चाकणकर यांना राज्याच्या राजकारणामध्ये स्थान मिळालं. रुपाली चाकणकर सध्या महिला आयोगाच्या अध्यक्षा तर आहेतच, याशिवाय अजित पवारांच्या राष्ट्रवादीत त्यांना महिला प्रदेशाध्यक्षपदही देण्यात आलंय. दोन मोठी पदं एकाच व्यक्तीला का व कशासाठी दिली जातात असा प्रश्नही आता निर्माण होतोय. रुपाली चाकणकर पक्षाला अधिक व महिला आयोगाला कमी वेळ देत असल्याचा आरोपही त्यांच्यावरती होत असताना आता राज्य महिला आयोगाला अराजकीय महिला अध्यक्ष देण्याची मागणी होते. परंतु अजित पवार रुपाली चाकणकरांवरती एवढे मेहेरबान का आहेत याची उत्तरे केवळ अजित पवार किंवा मग सुनील तटकरेच देऊ शकतात. या विषयाकडे तुम्ही कसं पाहता? व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.